रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर इथं आहे आपल्याला हरभरा. आज आपण हरभऱ्याची भाजी घ्यायला आलेलो आहे रानामध्ये. तर ही सुकी भाजी बनवायला आपल्याला जर समजा भाजी हाटून बनवायची असली, वाळून चोळून ठेवायची असली तर तिला फुलं आलेली चालतात आणि तशी फुलं नसली जरी तरी आपल्याला ही भाजी घ्यायला काही हरकत नाही आहे. तर आता आपण इथं ही भाजी खुडून घेणार आहोत. भाजीचा फक्त शेंडा शेंडा आपल्याला खुडून घ्यायचा आहे. असा शेंडा घ्यायचा आहे. खायला खूप चवदार लागते आणि ह्या दिवसामध्ये ही हरभऱ्याची भाजी खूप छान लागते खायला. त्याच्यामध्ये थोडासा आंबटपणा असतो ना, तो खायला खूप छान लागतो. मस्तपैकी छान अशी भाजी लागते आणि खूप छान होती ही भाजी. तर आपण ही शेंडा शेंडा खुडून घेऊया आणि भाजी छान अशी बनवूया. तर इथं आपल्याला खूप सारे असं भाजी आहे आपल्याकडं, म्हणजे हरभरा आहे. आपण याच्यातून काही भाजी वाळून सुद्धा ठेवणार आहोत. भाजीवर शक्यतो ह्या दिवसामध्ये मावा वगैरे पडतो, म्हणून भाजी छान अशी आपण स्वच्छ करून घेणार आहोत, खुडून घेणार आहोत. त्याच्यानंतर झटकून घ्यायची आहे, त्याच्यानंतर धुवून घ्यायची आहे. तर छान आता भाजी खुडून घेऊया. आपण थोडीशी हरभऱ्याची भाजी खुडून घेतली, छान अशी झटकून घ्यायची आहे. तर इथे मी भाजी बघा थोडीच घेतली आपल्याला सुकी भाजी बनवण्यापुरता. तर इथं आपल्याला आहेत कांदे बघा, घरच्या पुरता कांदे एक पट्टी आहे. आणि इकडं आहे लसूण. लसूण बघा असा असतो लसूण. कोथिंबीर पण आहे, बटाटे पण आहे. तुम्हाला मी बटाटे दाखवते कसे असतात ते. हे आहे कांदे, इकडून एक वाफ आहे तो आहे कांदे आणि इकडे आहे हरभरा आणि इकडे वरतून आहे मका. संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत. आता घरी जाण्याची वेळ झालेली आहे. तर आता आपण घरी जाऊया. मी थोडेसे बटाटे लावलेले आहेत, तर बघा बटाट्याचे झाडं बघा किती छान असे मस्तपैकी आलेले आहेत. इथून तिथून बटाटे लावलेले वरंब्याला. ह्या साईडने सुद्धा बटाटे आहेत, कोथिंबीर पण आहे, बटाटे पण आहे. आणि हे आहे कांदे आणि हे आत्ता लावलेले कांदे आहेत. हे आधी लावलेले किती छान अशी भाजीला घेण्याजोगी पात झालेली आहे, छान अशी मस्तपैकी. हरभऱ्याची भाजी घेतलेली आहे.
आणि आता आपण घरी जाऊन भाजी छान झटकून धुवून छान अशी भाजी करूया. तर आमच्याकडे हरभऱ्याची भाजी कशी बनली जाते आज तुम्हाला दाखवणार आहे मी, भाजी कशी बनली जाते ते. तुमच्याकडे कशी बनली जाते ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. भाजीला जर समजा दुसरं काही नाव असेल ते सुद्धा सांगा. इथं भाजीमध्ये भाजीत भाजी मेथीची भाजीसुद्धा आहे. तर तुम्हाला दाखवते अशी भाजी बघा, हरभऱ्यामुळे दिसत नाही ती, लाल कोराची भाजी आहे, छान अशी मस्तपैकी. तर बघा किती मेथीची भाजी सुद्धा आली आपल्या इकडं, खूप सारी मेथी आहे, लाल कोराची भाजी बरं का. तर चला आता आपण घरी जाऊया, छान अशी मस्तपैकी भाजी बनवूया. हे आहे आमच्यावाले शेताकडचं शेजारच्यांचं रान बिन, हे आहे आमचं रान, खूप लांबवर आहे आमचं रान. या साईडला सुद्धा थोडेसे 2 ते 3 वाफे आहेत बारीक बारीक कांद्यांचे. हे 3 वाफे कांद्यांचे आहेत आणि इकडे हे 2 पट्ट्या कांदे आणि 1 पट्टी लसणाची अशी आहे. आणि इकडे सगळं पूर्णपणे विहिरीपर्यंत त्या झाडापर्यंत आपली मका आहे. इथं भाजी छान अशी झटकून घ्यायची आहे. झटकत्या वेळेस छान झटकायची, म्हणजे त्याच्यात काही मवा बिवा काही असलं तर निघून जातं, आळी बिळी असेल तर पडून जाईल. तर आता झटकून आपण पाण्यात भिजत घालून देऊया. चांगली झटकू झटकू घ्यायची भाजी आहे ना, म्हणजे त्याच्यातलं पूर्ण काही किडे बिडे असेल तर निघून चाळणीमध्ये काढून घेऊया. झटकल्यानंतर अशी घाण निघते, माती वगैरे असते ती निघून जाते. आता आपण पाण्यात घालून देऊया भाजी. 2 ते 3 पाण्याने भाजी छान अशी धुवून घ्यायची. तोपर्यंत आपण मिरची दळून घेऊया. मिरचीमध्ये घ्यायची हिरवी मिरची, लसूण, जिरे, अर्धी वाटी शेंगदाणे, 6-7 मिरच्या, 7 ते 8 मिरच्या. इथं मठाची डाळ मी भिजत घातलेली बघा, 5 मिनिटं झाली भिजत घालून मठाची डाळ. आता आपण भाजी स्वच्छ पाण्याने परत एकदा धुवून घ्यायची. ज्याला आंबट पाणी आवडत असेल त्यांनी राहून द्यायचं, भाजी एकच पाण्यात धुतली तरी चालते. ज्याला आंबट पाणी नकोय, आंबटपणा नकोय त्यांनी 2 पाण्याने भाजी धुवून घ्यायची. इथे मिरची आपण आबडधोबड दळून घेतलेली आहे आणि भाजी छान अशी धुवून घेतलेली आहे. भाजी फोडणीला घालून घेऊया. इथे आपण कढई ठेवून घेतली, 2 चमचे तेल घालून घेतले. छान असं तेल गरम झालेलं आहे. एक कांडी लसूण सोलून घेतलेलं आहे, लसूण घालून घ्यायचं आहे. 1 चमचा जिरे घेतलेले, जिरे घालून घ्यायचे. जशी आपण मेथीची भाजी बनवतो अशीच भाजी बनवली जाते, काही अवघड नाही, खूप सोपी आहे आणि खूप फास्ट पण होते, वेळ लागत नाही. तर नक्की करून बघा जर समजा बनवायची असेल तर. भाजी घालून घेऊया आता. इथे आपण भाजी घालून घेतलेली आहे. 1 चमचा मीठ घालून घेऊया. इथे डाळ घेतलेली मी बघा, डाळ स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे आणि आता घालून घ्यायची. 2 चमचे मी डाळ घेतलेली आहे, डाळ इथे घालून घ्यायची.
मठाची डाळ आहे. आता ही आबडधोबड दळलेली मिरची ती घालून घ्यायची आहे आपल्याला इथे. आता छान अशी परतून घेऊया भाजी. भाजी खालीवर करून घ्यायची म्हणजे परतून घ्यायची, म्हणजे त्याच्यात मीठ वगैरे मिरची सगळे लागून जाईल. व्हिडिओ कुठून बघताय कुठून नाही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमच्याकडे कशी हरभऱ्याची भाजी केली जाते तेही मला कळवा. माझी जर रेसिपी आवडत असेल तर अशाच लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करीत जा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबत जा. तर भाजी आता छान अशी मस्तपैकी आपल्याला खालीवर न करता आता आपण एकदा केली, आता जोपर्यंत भाजीतलं पूर्णपणे पाणी एकत्र होत नाही तोपर्यंत आपण भाजी उलटी पालटी करायची नाही, तोपर्यंत अशीच राहून देऊया गॅसवर, कमी गॅसवर राहून देऊया. इथं आपल्याला भाजी झालेली आहे हरभऱ्याची भाजी खूप छान अशी मस्तपैकी भाजी तयार झालेली आहे. भाजीला काही खूप वेळ लागत नाही, काही नाही, फास्ट देशी भाजी होते. एवढंच आहे का त्याच्यामध्ये फक्त आपण जे मेथीच्या भाजीला साहित्य घालतो तेच घालायचं आहे, दुसरं काही घालायचं नाही आहे. आणि तेलाचा वापर थोडासा जास्त करायचा आहे. खूप छान अशी मस्तपैकी इथे हरभऱ्याची भाजी चवीला पण खूप छान आणि आता वास पण एवढा छान येतोय ना भाजीचा, खूप छान असं मस्तपैकी वास येतोय. भाजीची रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा. आणि अशी भाजी नक्की करून बघा, तुमच्याकडे कशी केली जाते तेही मला सांगा. तर धन्यवाद, भेटूया.